आमदार महेंद्र थोरवेंच्या अडचणी वाढणार? अभिनेत्री hemangi raoचा आमदार थोरवेंवर गंभीर आरोप. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अभिनेत्री hemangi rao यांनी आमदार महेंद्र थोरवेंविरोधात गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. जमीन बळजबरीने दादागिरी करून हिसकावणाऱ्यांना आमदार थोरवे मदत करत असल्याचा आरोप hemangi rao यांनी केलाय. जुन्या मुंबई पुणे महामार्गालगत खालापूर तालुक्यातील कांड्रोली गावातील जमिनीवरून हा वाद निर्माण झाला आहे. नवी मुंबईतील बिल्डर दिपक वाधवा यांनी या जमिनीचा व्यवहार केला होता. मात्र काही कारणास्तव हा व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही. त्यानंतर वाधवा दादागिरी करत जमीन घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप राव यांनी केला आहे. मात्र राव यांनी आरोप करताना आमदार महेंद्र थोरवे वाधवांना मदत करत असल्याचा दावा केला आहे. याबाबत राव यांनी खालापूर पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली आहे. चार वेळा पोलिसांकडे जाऊनही दखल घेतली जात नसल्यानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचा इशाराच hemangi rao यांनी दिला आहे. त्यामुळेच अभिनेत्री hemangi rao यांच्या तक्रारीनं आमदार महेंद्र थोरवेंच्या अडचणी वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Mumbai Tak.